खरं सांगतोय, एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं मला जे हवं होतं तेच झालंय, कारण की माझी अशी इच्छा होती. तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट तर मुलगा आणि मुलगी हे दोन्हीही सेम असतात, काहीही फरक नसतो. बऱ्याचशा लोकांचा असा अंदाज आहे की म्हणजे मला कमेंट्स येत आहे की तुला दीदी पाहिजे की भैया पाहिजे? आता भैया दीदी दोन्ही म्हणते ती. आणि हां, तुला काय पाहिजे बेटा, भैया पाहिजे की दीदी पाहिजे?
एकच सांग तुले, एकच सांग ना.
नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचं थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही व्हिडिओ झाला असाल तर बरोबर. आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोमल आणि मला मुलगा झाला आहे की मुलगी झालेली आहे. हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पडणार आहे. आणि सगळ्यात आधी सॉरी टू से बट खूप साऱ्या लोकांना कमेंट्स केली, दादा काय झाले 2 दिवसापासून जे परेशान आहे, बाप रे बाप, आजची तारीख आहे समजा 30, तर तुम्ही 3 दिवसापासून जे परेशान झाला त्यासाठी सगळ्यात आधी मी तुम्हाला माफी मागतो की सॉरी टू से बाबा, पण मला काय माझ्याकडे तेवढं व्हिडिओ होते टाकायचे आणि कसं असतंय सबर का फल मिठा होता आहे, त्या पद्धतीनं म्हटलं चला तुम्हाला सांगू आज काय झालं आहे काय नाही. त्यापूर्वी कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल ज्यामध्ये आईनं शॉपिंग वगैरे केली थोडी कोमलसाठी. आणि आता कोमलला जे नॉर्मल नॉर्मल थोडंफार खाणं चालू झालेलं आहे आणि बाळही सध्या व्यवस्थित आहे आणि बाळाचं जे आहे डोळे वगैरे व्यवस्थित उघडलेले आहेत, ताई पण येणार आहे. तर ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला काय झालेलं आहे की आता जे व्हिडिओ आहे म्हणजे एक व्हिडिओ मी आधी शूट केला होता तो आता उद्या पाहायला भेटणार आहे, पण ठीक आहे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार तुम्हाला मुलगा झाला आहे का मुलगी झालेली आहे. तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट तर मुलगा आणि मुलगी हे दोन्हीही सेम असतात, काहीही फरक नसतो. बऱ्याचशा लोकांचा असा अंदाज आहे की म्हणजे मला कमेंट्स येत आहे की मुलगाचे हेच आहे, तर असं काही नाही आहे. या कोणाच्याही गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि चला मी तुम्हाला दाखवतो आमच्या बाळाला, आम्हाला मुलगा झाला आहे की मुलगी झालेली आहे ते तुम्ही नक्कीच बघा. सोबत मी कोमलला देखील दाखवतो, आईला देखील दाखवतो की आई त्यांच्या पण रिॲक्शन जाणून घ्या काय आहे काय नाही काय. तर मी चेक वगैरे काही केलं नव्हतं, पण जे झालं ते देवानं आपल्या पदरात टाकलेलं आहे, त्याचा मी आनंद मानतो आणि जे देवानं दिलं आहे त्याचा ॲक्सेप्ट करतो आहे, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आणि मला आनंदच आहे त्या गोष्टीमध्ये, जे झालेलं आहे ते ॲक्सेप्ट केलं आहे मी. तर चला आपण जाऊया आईकडे आणि कोमलकडे आणि काय बाकीच्या जे गोष्टी आहेत ते सगळ्या जाणून घेऊया, कसं आहे काय आहे नाही का. तर चला माझ्यासोबत मी आहे दवाखान्याच्या बाहेर उभा होतो, त्याला म्हणलं 2 मिनटं इथं व्हिडिओ शूट करू आणि बाकीचं तिकडं हॉस्पिटलमधला घेऊ, कारण की तुम्ही 3 दिवसापासून लगातार त्या रूममधलेच व्हिडिओ बघताय. तर ठीक आहे चला जातो आता मी वरती आणि मग तुम्हाला भेटतो 1-2 मिनटात. चला, माझ्या बाजूला आहे माझी कोमल बसलेली, हो माझीच आहे. काय कोमल, लोक आता तुझ्या सिझर आणि नॉर्मल डिलिव्हरीवर पण सवाल उठवा लागले, म्हणायला लागलेत की बाबा हिची नॉर्मलच डिलिव्हरी झालेली आहे, हे आपल्याला खोटं बोलताय, सिझर झालं आहे, कारण की सिझर झाल्यानंतर एवढ्या लवकर उठून बसत नसतात. तुझं काय मत आहे त्याच्यावर मला 2 मिनटं सांगशील का?
भैया माहिती का,
<coughs>
उठा दुखतो.
हालचाल करावं लागते, सारखं पडून नाही राहावं लागत, तेव्हा ते नॉर्मल दिसते माहिती का तुला.
काय करावं सांग बरं आई.
नाही तेव्हाच उठून बसले. डॉक्टर म्हणले तेव्हाच उठून बसले. डॉक्टर म्हणत होते उठ बस.
हां डॉक्टर नाही ना, व्हिडिओसाठी उठून बसली ना आधी तू काल
नाही, डॉक्टर कालच सांगितलं, सकाळीच सांगितलं.
काल सांगितलं उठून बसा म्हणून.
उठून बसा म्हणे, फिरा म्हणे.
हा, हालचाल करा म्हणे.
मग तुम्ही तसेच पडून राहता, मग तसेच अजून 2 दिवस वाळण म्हणलं.
बरं आई आहे, आपण एवढे दिवस झाले सगळेजण परेशान होत आहे, त्यांना सांगायचं का काय झाले तर?
दे सांगून.
देव सांगून.
हा.
मग तू एवढे दिवस काहून गोल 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 घुमवलं सगळ्यांना?
जाऊ दे म्हणलं थोडं घुमवा घुमवा.
पण सगळे किती परेशान झाले माहिती आहे का?
मग देतात ना, सांगतात म्हणा आम्ही आमच्या पर्सनलमध्ये. काही काही शब्द भुलून जातो म्हणा आम्ही, भूलचूक होते म्हणा आमच्याकडून.
परी काय कमाल आहे, भूलचूक गिलचूक काही नसते. ए परी परी नुसतं राग यायला दिला काय असं मला काही समजा.
काय आलं पर? ए परी
तुम्ही सगळे वर बसले, मोबाईल घेतलं का हो?
चला मी आता तुम्हाला सांगूनच देतोय. कोमल काय करायचं सांगायचं, सगळेजण खूप परेशान झाले, खूप खोळंबलेत.
सांगा.
तुम्हाला मुलगा आहे, तुम्हाला मुलगी आहे, तुम्हाला मुलगा आहे, तुम्हाला मुलगी आहे. विषय काय झाला आहे माहिती आहे कोमल, मला एक जणांना कमेंट केली आणि त्यांना नाही का चेक करून आले, त्यांना माहिती होतं मुलगा होणार आहे आणि त्यांना मुलगा झालेला आहे. या गोष्टीवर दोन जणांना रिॲक्शन बी दिले, काय खालच्या पातळीला जाऊन रिॲक्शन दिले तर त्याच्याविषयी मी बोलणार नाही आणि त्या व्यक्तीचे नावसुद्धा घेणार नाही. त्यांना काय पाहिजे माहिती आहे का? तुम्हाला देखील माहिती आहे ती कोणती व्यक्ती आहे जे माझं नाव घेऊन माझ्या आमच्यावर व्हिडिओ टाकताय आणि काय काय बोलताय आणि काय काय नाही. त्या व्यक्तीने रिॲक्शन दिलेलं आहे की यांना माहिती आहे तो मुलगा होणार आहे आणि यांना मुलगा झाला, यांना चेक करून घेतलं. काय काय बोलेल खालच्या पातळीवर जाऊन, त्यांचं नाव घ्यायचं नाही आहे, कारण की त्यांना तेच पाहिजे. जर कधी आम्ही त्यांचं नाव घेतलं ना तर परत ते अजून 4 वेळा व्हिडिओ बनतील, आठवड्यातून 4 व्हिडिओ कोमल ओम सावळेवर. अरे तू काय येडी झाली का काय बाबा, सारं जग पाय ना, दुसरे लोकं दिसता का नाही तुला? नुसतं 4 म्हणजे मला त्या मी व्हिडिओ पूर्ण पाहतच नसतो, पण तिला कॉपीराईट बसन म्हणून तिने आता काय केलं माहिती का, आमची ID सुद्धा काढून टाकलेली, जे ID mention मारतात ना ती सुद्धा काढून टाकलेली. जे बडबड करते कुत्रं चावलेवानी करत बस बाबा बडबड, मला काही करायचं नाही आहे. आणि हे जे बोलतोय मी हे शेवटचं बोलतोय, याच्यानंतर बोलणार नाही आहे गोष्ट, ठीक आहे. तर चला आता तुम्हाला कोणाच्या तोंडातून ऐकायला आवडेल सांगा, माझ्या तोंडातून, कोमलच्या तोंडातून, परीच्या तोंडातून की आईच्या तोंडातून की आमच्या बाळाच्या तोंडातून?
बाळा बोलताच येत नाही.
हां, तर आपण काय करूया, आपण परीच्या तोंडातून ऐकूया, ठीक आहे. परी इकडे उभं राहा, चल उभं राहा एक मिनटं, चल ना.
अरे जाय, आपल्याला मग दुकानात जायचं, बॉल आणायचा ना, परत आणायचा ना.
चंद्रगाडी आणली ना मामानी, उभं राहा चल. हां, अशी लाडी गोडी लावून तिला बोलायचं.
हा पेन ठेव खाली, परत आण, परत आण.
हां मला सांग, चंद्रगाडीत नाही यायचं का?
जाऊ दे तिला, नको घेऊ.
जाऊ दे तिला, नाही यायचं चंद्रगाडी, जाऊ दे. मामा याला घेऊ नका हो. यायचं आहे तुला? मग चल उभी राहा एक मिनटं, मला एकच मिनटं बोलू दे तुला, मग मी व्हिडिओ संपवतो. चल. हां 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 चल मला सांग, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
एक हा येते मी, थांब.
तुला दीदी पाहिजे की भैया पाहिजे? आता भैया दीदी दोन्ही म्हणते ती. आणि हां तुला काय पाहिजे बेटा, भैया पाहिजे की दीदी पाहिजे?
एकच सांग तुला, एकच सांग ना.
हात हात नाही कर, हात नाही, हे नीट कर, थांब ना.
पाहिजे नाही व.
तुला काय पाहिजे बेटा, भैया पाहिजे दीदी पाहिजे?
भैया पाहिजे का दीदी पाहिजे? ए हिरोईन, ती आता बिझी आहे ड्रॉइंग करण्यात. तिचं म्हणणं आहे की तिला भैया बी पाहिजे आणि दीदी बी पाहिजे. तर देवाच्या कृपेने आमच्या घरी एका सुंदर गोंडस अशा 2.5 किलो वजनाच्या एका लक्ष्मीने जन्म घेतलेला आहे. तुम्हाला ह्या गोष्टीचा विश्वास बसणार नाही, बट हे सत्य आहे. मला अजून एक मुलगी झालेली आहे आणि मी खूप आनंदित आहे त्या गोष्टीत. तर काय वाटतंय कोमल? <laughs>
काय आता मी खुश आहे.
काय तुला काय वाटलं होतं मुलगा होईल?
नाही मला.
तर तुम्हाला खरं सांगतोय, एका व्हिडिओमध्ये मी म्हटलं मला जे हवं होतं तेच झालंय. कारण की माझी अशी इच्छा होती दोन मुली मस्तपैकी, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल, म्हणजे ज्या लोकांना असं वाटलं होतं ना की हे चेक वगैरे करून आले असतील असं, ते खरं तोंडावर पडलेले असतील. कारण की हां, कारण की मला मुलगा आणि मुलगी दोन्ही समान आहे आणि मला दुसरी मुलगी झाली त्यात पण मला आनंदच आहे.
ते परत बोलणारच नाही आता.
आणि माझी आई तुला काय वाटतंय ग?
मी खूप आनंदी आहे, कारण मला आमच्याकडे लक्ष्मी आली.
<laughs> हां, तर त्याच विषयी आता लक्ष्मी आलेली म्हटलं तर तिचं एक छानसं नाव त्यासाठी मी नंतर तुम्हाला सजेस्ट करणार आहे, तिची रास वगैरे सांगून तिची रास काय तर त्या हिशोबानं. तर मुलगी आणि मुलाचं मी आता कनेक्शन सांगतोय. माझे घरचे नाही का तुम्हाला स्पष्ट सांगतो, आजी बी होते ना, आजीच्या डोक्यात ही गोष्ट जात नाही मुलगा मुलगीची, म्हणून आजीचा विषय सोडून द्या. राहिला प्रश्न आईचा, दादाचा, कोमलच्या घरच्यांचा, तर त्यांना ते आम्हाला बोललेले होते. कोमलची मम्मी पहिले पण नाराज झाली होती, हो की नाही कोमल? पहिले जेव्हा मुलगी झाली तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की शिजर झालं तर मुलगा झाला पाहिजे होता, हो की नाही? तर पण त्यांना आम्ही काय सांगितलं माहिती आहे का, आता तुम्हाला एक प्रॅक्टिकल गोष्ट सांगतोय. खेडेगावाचे जे लोकं असतात, खेड्यामध्ये राहतात किंवा जे जुने लोक आहे त्यांना मुलगा हवा असतो एका मुलीच्या पाठीवर, किंवा एक मुलगा एक मुलगी त्यांचं असं असतं, किंवा दोन मुलं असलं तरी काही हरकत नाही. पण मी आमचं मत सांगतो, म्हणजे माझ्या मते किंवा कोमलच्या मते, माणसाचं जे आयुष्य आहे ना ते 60 वर्ष झालेलं आहे, 60 ते 70 वर्ष, ठीक आहे. आजकालच्या खानपानामुळे तुम्ही 60 70 70 वर्षाच्या वर किंवा 75 वर्षापेक्षा जास्त जगू शकत नाही. 75 वर्षापर्यंत माणसाचे हातपाय सध्या काम करताय, ठीक आहे. राहिला प्रश्न, आणि मुलं कशासाठी पाहिजे माहिती आहे का? सांभाळायसाठी पाहिजे. माझ्या डोळ्यासमोर असे खूप सारे उदाहरणं आहेत की ज्यांचे मुलं 2-2 4-4 मुलं असून बाप आणि माय जे आहे ते अनाथ आश्रममध्ये असतात. आणि मला आनंद याच्यामुळेच आहे की मला माझ्या मुली खूप जीवाच्यापेक्षा जास्त प्याऱ्या आहेत, किंवा माझी मुलगी तुम्हाला माहिती असेल परी किती जीव लावते मला, किंवा मी तिला किती जीव लावतो. म्हणून मी त्या व्हिडिओत तसं म्हणतो होतो, मला जे हवं होतं तेच झालेलं आहे. आणि कोणी अशी निगेटिव्ह कमेंट नका करू की बाबा की तू असं कसं बोलतोय, हे कसं बोलतोय. पण ठीक आहे, जे मला वाटलं मी ते बोललोय. आणि राहिला प्रश्न याचा काय बोलत होतो मी, मुलगा आणि मुलगी. ओके, तर दोन मुलीचा मस्तपैकी आहे. आता आपल्या घरात आलेल्या आहे दोन लक्ष्मी. परी आलेली आहे, परीनंतर आमची भरभराट झालेली आहे. दुसरी लक्ष्मी आली, त्याच्यानंतर सुद्धा आमचं खूप चांगलं होईल अशीच अपेक्षा करूया आणि तिला एकदम जीव लावूया आपल्या मुलीसारख्या. 95% सांगतोय, 95% लोकांना माहिती नव्हतं, त्यांना वाटलं की यांच्या घरी मुलगाच झालेला आहे. तुम्हाला काय वाटलं ते मला कमेंट्समध्ये सांगा. एक कमेंट तुम्ही अशी पाहिली, मी त्यांच्या शेजारीच राहते म्हणे आणि मला माहिती आहे त्यांना मुलगा झालेला आहे. काय आयडीचं नाव सुहाना होतं. आमच्या शेजारी नाही, आमच्या शंकरनगरमध्ये सुद्धा कोणी सुहाना नावाची मुलगी किंवा बाई किंवा मुलगा नाहीये. किती अवघड आहे, म्हणजे तुम्ही काय बोलाल आणि काय नाही. आणि जे ते कमेंटला लाईक आणि सगळेजण ते रिप्लाय करायला लागले, बाप रे बाप, खतरनाक. तर thank you so much, तुम्ही सगळ्यांना एवढी प्रतीक्षा केली. सॉरी पण म्हणतोय कोमल, सॉरी म्हणे एकदा सगळ्यांना.
सॉरी.
हां आई तू पण सॉरी म्हण गं.
सॉरी.
आई पण तुम्हाला सॉरी म्हणतेय, कारण की आईनं देखील तुम्हाला सांगितलं नाही आणि तुम्हाला त्याचं देखील वाईट वाटलेलं आहे, मला माहिती आहे. तर ठीक आहे, तर आमच्याकडून झाली चूक, काही प्रॉब्लेम नाही. डिस्चार्ज पण लवकर होणार आहे कोमलला. डिस्चार्ज झाल्यानंतरचा व्हिडिओ देखील तुमच्याजवळ येणार आहे आणि तुम्ही आमची फॅमिली मेंबर आहात म्हणून मी एवढ्या लवकर तुमचं शेअर करतोय. लवकर म्हणजे तरी 3 दिवस झालेत. लोक जे आहेत ना महिना महिना सांगत नाही, म्हणजे माझ्यासमोरचे मी तुम्हाला अनुभव सांगू शकतो, व्यक्तीचे नाव घेऊ शकतो, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे नावं घेऊ शकत नाही. जे व्यक्तीनं तुम्हाला एवढा त्रास दिला, आता मला एवढा तुमच्या एवढ्या गोष्टी वाईट वाटल्यात ना, तुम्ही जसे कमेंटमध्ये बोललेत ना की दादा तू आम्हाला तुमची फॅमिली मानत नाही किंवा आमची फॅमिली म्हणतो तरी सांगत नाही, त्या गोष्टी मला मनाला खूप लागल्या, म्हणून मी एवढ्या लवकर सांगायचा निर्णय घेतला. नाही तर मी एक आठवड्यानंतरच सांगणार होतो, पण ते कसं हे करणार. आणि मी व्हिडिओमध्ये पाहिलं ना, आम्ही किती हे म्हणजे सहजपणे बोलून जात होतो की बाळ असं आहे, बाळ तसं आहे, बाळ हे असं आहे, त्यामुळे बरेच लोकांना कन्फ्युजन झालं. आणि काल एक व्हिडिओ बनवला होता सोन्याचा संसार आहे ना, त्यामुळे लोकांना वाटलं की एक मुलगा एक मुलगी असली की सोन्याचा संसार होतो. पण ती जी संज्ञा आहे किंवा जी प्रथा आहे ती आम्ही बदलणार आहे. दोन मुली असताना देखील सोन्याचा संसार होऊ शकतो. आपल्या फॅमिली मेंबरमध्ये तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा कोणाकोणाला दोन मुली आहेत, कारण की दोन मुली ज्यांच्या घरात असतात त्या त्यांच्या घरी लक्ष्मी तर असतेच. कारण की कोमलची जी बहीण आहे तिला पण दोन मुलं आहेत, आहे की नाही? त्यांना मुलीची किती अपेक्षा होती.
हो.
एवढंच काय, आमची आत्या आहे ना, आत्याला 3 जाव आहे आणि आत्या एक चौथी, त्या चौथीच्या मध्ये 4-4 मुलं आहेत त्यांना, आणि त्यांच्या घरात एकच मुलगी आहे, ती बी एकाच जावाला झालेली आहे, एक मुलगा आणि एक मुलगी झालेली आहे.
चार चार पोरं आहेत. हो.
किती भयानक आहे. म्हणजे विजू भाऊला जे विजू भाऊ आहे ना, त्याला चुलत एकच बहीण आहे, बाकी सगळे भाऊच आहे.
हो.
म्हणजे तुम्हाला मला हे सांगायचं आहे की मुलगी जी आहे ना ती नशीबवाल्यांच्याच घरात मिळत असते.
9 भाऊ एक बहीण आहे त्यांना, 9 भाऊ एक. मुलीचं एक नशीबच असते.
हां, आणि म्हणजे मी असं पाहिलेलं आहे की एका घरात जरी मुलं झालेत ना, मुलंच होत सुटतात. हे सगळे मुलंच, याला 2 मुलं, याला 2 मुलं, याला 2 मुलं, अरे बाप रे बाप. ज्यांना मुली हव्या असतात त्यांना मुली भेटत नाही, पण आमच्या घरी 2 मुली आहे म्हणून मला खूप आनंद आहे ह्या गोष्टीचा.
हे कर दिले, हे कर.
आणि तुम्हाला देखील आनंद झाला असेल ही गोष्ट ऐकून की आम्हाला मुलगी झालेली आहे. आणि परीनं तिचं नाव ठेवलेलं आहे. परी थांब एक मिनिट, हा, हे बघ दीदीचं नाव काय ठेवलं तू आपल्या?
दीदीचं नाव काय आपल्या?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हां, इकडे पाहून सांग ना, इकडे पाहून सांग, मग तुला मी हे आणतो, बॉल आणतो.
बॉल.
सांग. हां, काय ठेवलं नाव तू?
काय आपल्या दीदीचं नाव काय सांग.
दीदीचं नाव काय ठेवलं तू? चिव म्हणते, चिव नाव चिव ठेवलेलं आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये 3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये ती एकदाही चिव म्हटलेली नाही, कारण की ती जेव्हा चिव म्हटलेली तेव्हा मी कट करून टाकलेलं आहे. आणि मी माझा एवढा अधिकार बनतो तुमच्यासोबत एवढं असं लपून ठेवण्याचा 2 दिवस तरी मला तरी वाटतंय, म्हणून मी माझ्या हिशोबाने खेळलोय. आणि ही जी आहे ना, हिनं चिव नाव ठेवलेलं आहे. तुम्ही काय करा माहिती का, आताच नको जाऊ द्या, ते दुसऱ्या व्हिडिओचं सजेस्ट करा, सध्या काही करू नका. फक्त टोपण नाव जर तुम्हाला सांगायचं असेल की परीच्या ऐवजी काय ठेवायला पाहिजे तर ते मला कमेंट्समध्ये सांगा.
येणं नको ना.
आणि मी काय करतो माहिती आहे का, आता व्हिडिओचं एंडिंग करतोय, कारण की व्हिडिओ ऑलमोस्ट आपला 11, 12, 12 एक मिनिटाचा झालेला आहे आणि खूप तुम्हाला मी बोर केलेला आहे. कोमलची तब्येत आता व्यवस्थित आहे. कोमल, तिची वेणी वगैरे कोणी घालून दिली आता? मम्मीने घालून दिली तिच्या. ओके चला, तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आता तुम्ही सगळेजण निवांतपणे झोपू शकता. एक जणीची कमेंट काय आली माहिती का, दादा मी रात्री झोपणार नाहीये, पटकन सांग काय झालं, मला झोप येणार नाही. पण सॉरी बरं का त्यासाठी सगळ्यांसाठी. आणि आता मला जेवढेही कॉल आले ते आणि एवढे बरं का, जेवढ्या लोकांचे मला कॉल आले ना तेवढ्या सगळ्यांना मी खरंच सांगितलेलं आहे की मुलगी झालेली आहे, पण त्यांना विश्वासच बसायना, त्याला मी काय करू सांगा बरं.
त्यांना.
तुम्ही भेटायला या म्हणा आमच्या घरी.
आता भेटायलाच या, डायरेक्ट डायरेक्ट भेटायला या घरी. आणि तुम्हाला सांगतो, ही जी आहे ना चिव आमची, एवढी क्यूट आहे ना, तुम्हाला ती सुद्धा दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही जी शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल ते काहीच नाही, खूप क्यूट आहे, ती पण दाखवतो मी, पण सध्या नाही, दुसऱ्या एका व्हिडिओ. तर चला, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चिवसाठी आज एक काय करा, ग्रीन कलरचं हर्ट पाठवा काय. आणि सगळ्यांना परत एकदा सॉरी, कान पकडून सॉरी म्हणतोय. चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या. कोमल बाय कर, बाय बाय.